पाहिलं तर द्वैत विवेक हा विचार आपला, हे प्रकरण आपलं चालू आहे. आणि द्वैताचा विवेक झाल्याशिवाय आपल्याला ब्रह्मतत्व ज्याला आपण म्हणतो ना, द्वैताचा विवेक करायचा आहे. नावच प्रकरणाचं नाव द्वैत विवेक आहे. तर संपूर्ण पंचदशीमध्ये तर काय सांगितलेलं आहे, द्वैत पंचदशीमध्ये द्वैत विवेक हे प्रकरण अतिशय महत्त्वाचं आहे. कारण जे आत्मतत्वावर आरूढ झाले, ज्यांनी आपलं अज्ञान घालवलं, जे जीवनमुक्त झाले, ब्रह्मस्वरूप झाले, त्यांनी पहिली गोष्ट जर कोणती केली जर असेल तर त्यांनी पहिली गोष्ट कोणती केली म्हणजे त्यांनी द्वैताचं निवारण केलं, नाही का? द्वैताचं निवारण केल्याशिवाय कोणालाही अद्वैतावरपर्यंत जाता येत नाही, नाही का? द्वैताचं निवारण करायचं आहे. द्वैताचं निवारण केल्याशिवाय जाता येत नाही. मग आता समजा एखादी मुलगी आहे आणि त्या मुलीच्या वडिलांनी तिला स्थळं पाहिली आणि अनेक स्थळं पाहिली, त्यामध्ये तिनं सांगितलं, वडिलांनी विचारलं, बाई तुला कोणतं स्थळ पसंत आहे? ती म्हणते अमक्या अमक्या ह्या गावातलं एक पसंत आहे आणि त्या गावातलं एक पसंत आहे. वडिलांनी विचारलं, मग आता फायनल सांग, दोनपैकी एक कोणतं करायचं? ती म्हणते बाबा तसं नाही, दोन्ही चांगले आहेत, हेही चांगले आहे आणि तेही चांगले आहे, आणि मी तर एकालाही सोडू शकत नाही, नाही का? मी एकालाही सोडू शकत नाही, ह्याही स्थळाला सोडू शकत नाही, त्याही स्थळाला सोडू शकत नाही. का? मला हा जो मुलगा आहे तो अतिशय बुद्धिमान, अतिशय कर्तृत्ववान आहे आणि तो आहे तशी म्हणजे असा तो सुंदर बोलतो, असा गोड बोलतो आणि अशा कला त्याच्याकडे आत्मसात आहेत की त्याच्यामुळं याला सोडावं तर याला घ्यावं तर तो सुटतो आणि त्याला घ्यावा तर हा सुटतो, म्हणून मला दोघेही पसंत आहेत. मग आता विचार करा, लग्न लावायचं कसं? लग्न लावायचं कसं? आणि म्हणून इथं द्वैत निर्माण झाले, हा का तो. तर बापाने सांगितलं ते मला अक्कल शिकू नको, तुला कोणत्या मुलाशी लग्न करायचं ते सांग. ती म्हणजे मी तुम्हाला एकदा सांगितलं ना, हाही चांगला आहे तोही चांगला आहे, पुन्हा पुन्हा मला काय विचारता? मग तसं नेमकं तुम्हाला संसार पाहिजे का तुम्हाला मोक्ष पाहिजे? तुम्हाला संसार पाहिजे का तुम्हाला देव पाहिजे? नाही का? आता प्रश्न आहे, आपण काय म्हणू, साहजिकच ठीक आहे. आता उत्तर देत तुम्ही, आता बी उत्तर कसं देणार, कसं तरी उत्तर देणार, पण इथून उत्तर देणार नाही. पण जर तुम्हाला विचार तुम्हाला सुख पाहिजे का दुःख पाहिजे, तर तुम्ही काय उत्तर देणार? हा मला सुखच पाहिजे. हां, सुख जर पाहिजे तर दुःख टाकावं लागेल, हां, नाही का? आणि असा कोणता मनुष्य या जगामध्ये आहे का तो म्हणतो देवा एवढी कृपा कर, मला सुख अजिबात नको, जेवढं तुला शक्य आहे तेवढं दुःख मला दे, आयुष्यभर जेवढं दुःख आहे तेवढं मला दे, असा कोणता म्हणणार नाही. तर सुख म्हणजे काय आणि दुःख म्हणजे काय? तर सुख म्हणजे आहे परमार्थ आणि दुःख म्हणजे आहे संसार.
नाही का? सुख आहे परमार्थ. आणि एक परमात्मा जर सोडला तर मी सांगतो लक्षामध्ये घ्या, तर दिवसा प्रकाश आणि रात्री अंधार. दिवसाचा असतो प्रकाश आणि रात्रीचा असतो अंधार. आता अद्वैताच्या ठिकाणी असतं ज्ञान, तिथं असतं सुख, तिथं असतो देव. अद्वैताच्या ठिकाणी तिथं साक्षात देवाचं अद्वैत हाच देव आहे, अद्वैत हेच ज्ञान आहे आणि अद्वैत हेच सुख आहे, नाही का? द्वैतामध्ये कसं आहे, तिथं देव नाही, तिथं ज्ञान नाही आणि तिथं सुख नाही, तर तिथं दुःख आहे द्वैतामध्ये, नाही का? आणि द्वैतामध्ये जो राहतो त्याला आताही दुःख आहे आणि त्याला पुढं शाश्वत त्याला दुःख आहे. द्वैतामध्ये जो वास्तव्य करतो तो. आणि अद्वैतामध्ये काय आता तुम्हाला सांगितलं. मग आता इथं आपल्याला काय उजळावया आलो वाटा आणि खरा खोटा निवाडा. आता सगळं जग कसं आहे, जे विचार करतात त्यांच्या दृष्टीनं प्रश्न आहे, विचार करतात त्यांच्या दृष्टीनं प्रश्न आहे. आता सामान्य माणूस याचा विचारच करत नाही, तो देवदेवही करतो, नाही का? सामान्य माणूस काय करतो, देवदेवही करतो, परमार्थ ठणकून करतो आणि संसार अगदी जोरात ठणकून करतो, संसारात अजिबात मागं हटत नाही, आणि खंडोबाला काय सोडित नाही. मग त्याचं द्वैत का अद्वैत हे नाही, खरं काहीच नाही त्याचं. तो देवदेव करतो, माणसाला देवदेव त्यालाच म्हणतात का जो देवापर्यंत पोचतो आणि देवच होतो, त्याला म्हणायचं त्याने देवदेव त्याने केला, नाही का? त्यानं काय केला, द्वैत हे केलेलं आहे त्यांनी. आणि म्हणून काय सांगितलं तर सांगितलं मी तर ह्या जगाला, सांसारिक माणसाला ह्या जगाला ना तर सत्य काय ह्याचं माहीतच नाही, सुख कशाला म्हणतात माहीत नाही, दुःख कशाला म्हणतात माहीत नाही, शाश्वत कल्याण माहीत नाही. तुका म्हणे लोकीच्या व्यवहारे, तुकारामांना सुंदर सांगितलं, तुका म्हणे नाही ऐकती बटकीचे आणि पुढे शिंदळीचे रडतील. तुका म्हणे नाही ऐकती बटकीचे आणि पुढे शिंदळीचे रडतील, नाही का? आणि मी तुम्हाला सांगतो काय आहे, इथं आपल्याला केले कर्म झाले, इथं कर्म चुकतच नाही. पहा, जो ज्ञानापर्यंत पोचतो, जो कर्म मागं सारतो, मनाचा नाश करतो. मी सांगितलं तुम्हाला, आत्मज्ञानापर्यंत पोचायचं म्हणजे काही नुसतं असं टाळ्या वाजून हा मग एक सुंदर उवी नाथ महाराजांची, नातुडीची कदा गीता भागवती वाचितही जन्म कोटीवरी. नातुडीची कदा कोट्यवधी जन्म घेऊन गीता आणि भागवत वाचत बसले तरी माझी प्राप्ती होणार नाही. निर्णय लावला त्यांनी. ह्या जगाला सत्य माहीत नाही, असत्य माहीत नाही, आणि सत्य असत्याचा निवाडा वेदांत शास्त्र करतो, तो निवाडा साधू संतांनी केलेला आहे. आणि त्याच साधू संतांच्या मार्गाने जर गेलो तर आपल्या सुखाची प्राप्ती होणार आहे.
साधू संतांच्या मार्गाने गेलो. साधू संतांचा मार्ग म्हणजे ज्ञानाचा मार्ग, सत्याचा मार्ग, नाही का? बुधारे बाबा नेहमी म्हणायचे, बुधारे बाबा सांगायचे, बुधारे बाबा म्हणायचे, सत्याचे हाल होतात पण सत्याचे हार कधीच होत नाही, नाही का? म्हणजे सामान्य जग आहे ना, सामान्य जगाला हे एवढं कळते. सामान्य जगाला काय कळतं? सत्य माहीत नाही त्यांना. द्वैत कशाला म्हणतात, अद्वैत कशाला म्हणतात हे त्यांना काही माहीत नाही. द्वैत माहीत नाही, अद्वैत माहीत नाही, त्यांना काय माहीत नाही. परमार्थ करायचा पण नुसता करायचं म्हणून करायचा. परंतु इथं आपल्याला जीवनमुक्त व्हायचंय, आत्मज्ञानाला ब्रह्मस्थितीला प्राप्त व्हायचंय, हे त्यांना अजून माहीत नाही. आणि इथं अद्वैतामध्ये अद्वैताची प्राप्ती जर झाली तर तो कोट्यवधी जन्म सुख भोगतो, शाश्वत सुखाची त्याला प्राप्ती होते. का होते ते आता मी सांगितलं. आणखी तुम्हाला एक सांगतो, माग मी अनेक वेळा सांगितले पण पुन्हा एकदा सांगतो. सुख किती आणि दुःख किती. सुख कुठं राहतं तर परवा मी दृष्टांत सांगितलं, तुम्हाला आठवतो का तो? हां, आठवतो का दृष्टांत? एक मनुष्य होता, फार चांगला मनुष्य होता, फार सज्जन होता, अतिशय पुण्यवान होता, धर्मपरायण होता आणि धर्मशास्त्र अध्यात्मशास्त्राचा नितांत अभ्यास करणारा होता. परंतु संगत मिळाली, बुद्धी घसरली, घसरण सुरू झाली, घसरत घसरत चालला आणि बरीचशी फार अधोगती झाली, पूर्ण बरीचशी अधोगती झाली. मी म्हणजे माझं एवढंच जपावं देवा, निळा म्हणे जगजेठी काही नको माझ्यासाठी. देवा मला फक्त, मी तुम्हाला लय वेळा सांगितलं, तुम्ही इथं ह्या जगात आलात फक्त आत्मज्ञानाच्या प्राप्तीसाठी. फक्त कशा करता? आत्मज्ञानाची प्राप्ती करायची, जीवन मुक्त व्हायचं. नारायण नामे हो जीवन मुक्त आणि कीर्तनी अनंत गाऊ गीती. इथं सांगितलंय डोळे बंद करायचे, कान बंद करायचे. ह्या जगामध्ये कसं राहायचंय? डोळे बंद करायचे, कान बंद करायचे, तोंड बंद करायचं आणि मग परमार्थ करायचा आहे. ज्ञानदेवा मौन जपमाळ अंतरी आणि धरुणी श्रीहरी जपे सदा. आम्ही दैव म्हणजे तुका म्हणे भाग्य या नावी म्हणजे संसारी जन्मली यासाठी कृतकृत्य झालो इच्छा केली ते पावलो, नाही का? तुकाराम महाराज का म्हणतात, माझा आज संसार सुफळ झाला की माई, त्याला म्हणायचं बस प्रश्नच मिटला. मी बहुत जन्मी अनेक असंख्य जन्म घेतले, हजारो नाही लाखो जन्म घेतले, परंतु आज हा माझा सोन्याचा जन्म ठरला. हा जन्म कसा? सोन्याचा जन्म. याच देही ओळखी करा आत्मा राम, पण केली का? हा महत्वाचा मुद्दा आहे. ब्रह्मस्वरूपाला आपण पावलो का? ब्रह्मस्वरूपापर्यंत आपल्यात अजून अंतर किती आहे?
हां, मी सांगतो, रस्त्याकडेचे दगड सांगतात किती किलोमीटर आलाय आणि किती किलोमीटर जायचं. आपण शोधायचंय आपण किती किलोमीटर आलो आणि किती किलोमीटर जायचं. आपण ज्ञानाकडे चाललोय का ज्ञानाकडे चाललेलो आहे? आपल्या ज्ञानाची प्राप्ती होईल का आपल्या 84 लक्ष योनीमध्ये पडावं लागेल? आपणच आपला शोध घ्यायचा आहे, नाही का? म्हणून काय दृष्टांत सांगत होतो, तर तो मनुष्य होता, तर सज्जन सब धर्मपरायण होता, परंतु बुद्धीची फार घसरण झाली. आणि बुद्धीची घसरण झाल्यावर प्रकार असा झाला का एक दिवस असाच अशांत परिस्थितीमध्ये बसला असताना, अस्वस्थ स्थितीमध्ये बसला होता, तर त्याच्या मुखातून एक ज्योत बाहेर पडली. त्यांनी पाहिलं, आश्चर्य, म्हणलं काय भानगड आहे, आपल्या मुखातून ज्योत बाहेर पडते. आश्चर्यच म्हटलं, असं कधीच नाही घडलं, कुठेच नाही घडलं, मुखातून ज्योत बाहेर पडते. म्हटलं तू कोण आहेस? म्हणजे काय विचारतो? मी सत्य आहे. हां, कुठं चाललीस? म्हणजे मी चालले बाहेर तुला सोडून. म्हणलं का? म्हणून तुझ्यात काय सत्य राहिले म्हणून इथं थांबू. हां, जिथं सत्यत्व आहे तिथं सत्य मी राहते, जिथं सत्यत्व आहे तिथं मी राहते, जिथं सत्यत्व नाही तिथं मी वास्तव्य करीत नाही, म्हणून बाहेर पडली. आता म्हटलं त्याला काय वाटलं नाही, काय घडलं म्हणलं, पण विचित्रच घटना घडली. थोड्याच वेळात काय झालं, 5-10 मिनिटामध्ये आणखी एक ज्योत बाहेर पडली. तिला विचारलं, बाई तू कोण आहेस? म्हटलं मी धर्म आहे. हां, म्हणे काय भानगड आहे, मग ही ज्योत बाहेर पडली, आता दुसरी ज्योत बाहेर पडली. धर्म म्हणलं तू का चाललीस? म्हणली जिथं सत्य आहे तिथंच माझं वास्तव्य असतं. मी कुठं वास्तव्य करते? जिथं सत्य आहे तिथंच मी वास्तव्य करते, असत्य आहे तिथं मी एक क्षण देखील थांबू शकत नाही. सत्याच्याच ठिकाणी माझं वास्तव्य असतं, नाही का? आणि मग ती ज्योत बाहेर पडली, दुसरी ज्योत बाहेर पडली, सत्य. आता धर्म. आणि म्हटलं आज गमतच झाली, म्हटलं आज, म्हटलं काय चाललंय, म्हटलं असे असं म्हणतो कोणी तर 15-20 मिनिटात आणखी एक ज्योत बाहेर पडली. आणि तिला विचारलं, बाई तू कोण आहे? ती म्हटली मी समृद्धी आहे. कोणी म्हटली? मी समृद्धी आहे, नाही का? समृद्धी आहे म्हणून तू का बाहेर चालली? म्हणून जिथं सत्य आहे, समृद्धी म्हणजे ऐश्वर, सु म्हणजे ऐश्वर, सगळं ऐश्वर. जिथं मग ती मग तू का चालली? मग तू तरी ते जाऊ दे म्हणे, सत्याचं काय मला एवढं वाटलं, सत्य गेलं सोडून मला त्याचं काय वाटलं नाही, धर्म गेला मला त्याचं काय वाटलं नाही, बाई तुझा मी पाया पडतो, तू तरी जाऊ नको, तुझ्या पाया पडतो हजार एकदा नाही दोनदा नाही दहा नाही हजार वेळा तुझ्या पाया पडतो, तुझ्या पाय लोटांगण घातले त्यांनी, पायच धरले तिचे. पण ती म्हटली नाही बाबा, अरे जिथं सत्य नाही धर्म नाही तिथं मी सुद्धा समृद्धी थांबू शकत नाही, नाही का? मग समृद्धी, मग ती म्हटली अरे थांब थांब, मी तुझं वाटेन ते करतो, तुझी लई सेवा करीन. सटकले समृद्धी.
नाही का? आणि मग अजून होती एक ज्योत, अजून एक ज्योत बाहेर पडली. ती ही कोण होती? समृद्धी. समृद्धी बाहेर पडलो, तिला पुढची ज्योत एक 5 मिनिटात दुसरी ज्योत बाहेर पडली. तिला म्हणलं कोण आहे? म्हणलं मी सुख आहे. ती ज्योत काय म्हटली? मी सुख आहे. म्हटलं अरे बापरे, असं नको करू म्हटलं, ते जाऊ दे, एका समृद्धी गेली तरी चालेल, पण कमीत कमी मला सुख तू तरी जाऊ नको, तू तरी वाचते कर माझ्यामध्ये सुख. ती म्हटली नाही, जिथं सत्य आहे, धर्म आहे, समृद्धी आहे, आणि जिथं सत्य आहे समृद्धी तिथं धर्म, सत्य आहे धर्म आहे तिथं समृद्धी असते, आणि तिथं मी सुख वास करतो. जिथं सत्य नाही, जिथं धर्म नाही, जिथं समृद्धी नाही, तिथं मी सुख म्हणून वास्तव्य करू शकत नाही. म्हणजे तू कितीही आग्रह केला, जीव जरी दिला तरी वास्तव्य करू शकत नाही. नाही का? हताश झाला, नाही का? हताश झाला, आता काय करायचं? आणि म्हणून पुढं तर एक 2 मिनिटामध्ये आणखी एक ज्योत बाहेर पडली. म्हटली कोण आहे? म्हटली मी शांती आहे. काय आता म्हणलं ठीक, आता काय असू दे. मग अशा किती ज्योती बाहेर पडल्या? 5. म्हणजे सत्य, धर्म, समृद्धी, सुख आणि शांती. मग आता हताश झाला, पण चेहरा काळ बनला, पण थरकाप लटपट लटपट खड असं थरकाप अंगात झाला. काय म्हटलं काय कळत नाही म्हटलं. आणि तेवढ्यात काय झालं, एक लांबून त्याला एक ज्योत येताना दिसली. त्याला म्हटलं बरं झालं ती ज्योत गेली, ती आली परत आली. ती आधी नाचत नाचतच आली ती ज्योत. काय म्हणलं बाई तू कोण आहे? ती म्हणली मी चालले, आता हे माझंच राज्य इथं, आता इथं आता राज्य माझंच आहे, आता इथं मला कोणी अडवू शकत नाही. आता मी वाटेन तसा इथं गोंधळ थैमान घातलं तर मला कोणी अडवणार नाही. म्हणजे तू कोण आहे पण? म्हणजे तुला काय करायचं? मला तू मला विचारायची गरज नाही, तू विचारलं तरी मी आत येणार आहे, तू नको म्हटलं तरी मी आत येणार आहे. म्हटलं पण हाय तरी कोण सांग, तुझी आग्रह म्हणून सांगते. म्हटली मी असत्य आहे. का? म्हटलं सत्य निघालो माझंच तिथं, जिथं सत्य नाही तिथं माझंच काम आहे. असत्य अडवलं तरी म्हणजे तू कोण अडवणार? तू कोण म्हणला तू तोंड जरी दाबून धरलं तरी मला तुझ्या तोंडामध्ये मला तोंड उघडं राहायची गरज नाही, तुझ्या मिटलेल्या तोंडातून सुद्धा मी आतमध्ये जाऊ शकतो. आणि मग ती आतमध्ये गेली. अशाच प्रकारे पहिली ज्योत सत्य, दुसरी ज्योत आणि ती म्हणली अधर्म. आता अधर्माला तू आलो काय करणार? म्हणला मी आले तर इथं काय होणार? जिथं सत्य असत्य तिथं मी असते. अधर्म म्हणजे मी चोऱ्या करणार, लांड्या लबाड्या करणार, व्यसन करतो. आता मी इथं आले ना तू चोऱ्या करणार, लांड्या लबाड्या करणार, व्यसन करणार आणि वाटेन तसं अप्रतिबंध जीवन तू जगणार. म्हटलं येस. म्हटलं का मग ती काय होती? कोणती ज्योत होती? अधर्म. अधर्म शिरला चित्तामध्ये. पुढची ज्योत आली. पुढची ज्योत कोणती होती? दैन्य. पुढची ज्योत कोणती होती? जिथं असत्य आहे तिथं अधर्म आहे आणि तिथं काय आहे? दैन्य आहे. आता दैन्य म्हटलं, दैन्य म्हणजे समृद्धीच्या विरुद्ध दैन्य आहे. त्यांनी पुष्कळ विनवण्या केल्या पण ती थांबली नाही. दैन्य तिथं आलं. आणि त्याच्यानंतर आणखी काय आलं? पुढची दुःख. सुखाच्या विरुद्ध ती ज्योत होती. कोणती होती? दुःखाची. आणि पुढची ज्योत होती अशांती. म्हणून हे कशाकडे सांगितलं का हळूहळू हळू मान म्हणून अहर्निशी रात्रंदिवस परमार्थ करायचा, इथं विचार करायचा आहे. इथं सर्वश्रेष्ठ मनुष्य जीवनामध्ये काय आहे असा विचार, आणि तो विचार असा असतो, इतका उंच विचार, इतका श्रेष्ठ विचार, इतका बलवत्तर विचार, विचारांचा सगळ्या ज्ञानाचा अर्क असा विचार का तो विचार काय करतो, त्या आत्मज्ञानाला खेचून आणतो, सुखाला, आत्मज्ञानाला, आनंदाला खेचून आणतो. मग असा विचार आपल्या ठिकाणी असावा का तिथं सगळे विचार त्या विचाराचे दास व्हावेत, असा सर्वश्रेष्ठ विचार सांगितलं. म्हणून म्हटलं तर आपला नेहमी विषय असतो सत्य. सत्य माणसाने जीव जाऊन द्यावा पण सत्यावर प्रेम करावं, नाही का? जीव जाऊन द्यावा, मेलेलं काय जगून तरी का उपयोगी, मरणं होईना पण सत्यावर, कारण सत्या परता नाही धर्म आणि सत्य हाच परब्रह्म, नाही का? तर पहा आता म्हणून काय सांगितलं तर द्वैत आपल्याला म्हणून पाहता संतांनी यासाठी अवतार घेतले, यासाठी 4 वेद, 6 शास्त्र, 18 पुराण हे धर्मशास्त्र त्याकरता निर्माण झालं. सगळ्या शास्त्रांचं म्हणणं अष्टवक्रानं सांगितलं जनक राजाला. अष्टवक्रानं सगळे असे धर्मपरायण असे धर्मपंडित सगळे बसले होते आणि ज्ञान सांगत होते, ज्ञानावर व्याख्यान देत होते, एक एक तास व्याख्यान देत होते. आणि तिथं अष्टवक्र उभा राहिला, मला एवढं कशाला पंचायती पाहिजेत म्हटलं, 2च मिनिटात बोलतो म्हटलं मी. अष्टवक्र बोलला, तो म्हणला अर्ध श्लोकेन प्रवक्ष्यामी यदोक्तम ग्रंथ कोटी, जे कोट्यवधी ग्रंथांनी सांगितलंय ते मी अर्ध्या श्लोकामध्ये सांगतो. अष्टवक्रा काय म्हटलं, फापट बसायला कशाला म्हटलं, जे कोट्यवधी ग्रंथांनी सांगितलेलं आहे आपलं. म्हणून मी सांगितलं 3 गोष्टी सर्वश्रेष्ठ आहेत. खरंच हा परमार्थ इतकं म्हणजे इतकं सुंदर, इतकं उत्तम, उत्तम ते परी उभविले म्हणून, नाही का? उत्तम परी ते उभविले म्हणून, इतकं उत्तम देवा इतकं ज्ञाना इतकं इतकं उत्तम काय आहे, उत्तुंग जीवन माणसाला प्राप्त होतं ते आत्मज्ञान, नाही का?
इतकं. मग आता काय सांगत होतो, कोणता विचार घेतला होता? हां, अष्टवक्रा. तो म्हणतो अर्ध श्लोकेन प्रवक्ष्यामि यदोक्तम ग्रंथ कोटी, कोट्यवधी ग्रंथांनी जे सांगितलंय ते मी अर्ध्या श्लोकामध्ये सांगितलं. काय सांगितलंय? ब्रह्मसत्य आणि ब्रह्मसत्य जगत मिथ्या जीव ब्रह्मैव नापरा, याची सिद्धी करायची आहे आपल्याला. यालाच परमार्थ म्हणतात.